तर मित्रांनो, प्रत्येक नात्यात विश्वास आणि प्रेम हे गरजेचे असते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यभराच्या जोडीदारासोबत नाते अधिक प्रेमळ होण्यासाठी नात्यात रोमॅन्स असणे गरजेचे आहे. शारीरिक जवळीक हा मुद्दा अनेक कपल्सच्या मनात कोंडी निर्माण करणारा असतो, परंतु ही अशी आहे ज्यावर दोन्ही जोडीदारांनी अगदी मनमोकळेपणाने संवाद साधला पाहिजे, कारण नाते घट होण्यास ते फायदेशीर ठरते. कोणत्याही नात्यात शारीरिक जवळीक खूप महत्त्वाची असते, जी नात्याला मजबूत करण्याचे काम करते. पती पत्नींच्या नात्यामध्येही शारीरिक जवळीकतेबाबत मनमोकळेपणाने बोलणे होत नाही, परंतु हा असा मुद्दा आहे ज्यावर जेवढे आपले विचार स्पष्टपणे बोलून दाखवाल तितकेच तुमचे नाते वर्षानुवर्षे एकमेकांसोबत राहण्यासाठी फायद्याचे ठरते. तुमचे नाते कंटाळवाणे होत नाही. आजकाल बहुतांश कपलमध्ये फिजिकल कॅपॅबिलिटीची कमतरता असते, ज्याचा त्यांच्या नात्यावर परिणाम होताना दिसून येत आहे. अनेक जोडीदार एकमेकांसोबत राहतात, मात्र ते शारीरिकरित्या संतुष्ट नसतात. यावर ते एकमेकांशी अगदी स्पष्ट बोलू शकत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये वादविवाद होत असतात. वाद आणि त्यानंतर मनातील रागात अशा काही गोष्टी तोंडून निघतात की त्यामुळे दोघांच्या नात्यात दुरावा निर्माण होण्याचा धोका असतो. मनमोकळेपणानं बोला. एकमेकांशी संवाद साधून मनमोकळेपणे बोलल्यामुळे प्रत्येक समस्येचे समाधान होते. ज्याप्रमाणे इतर गोष्टींवरती तुम्ही संवाद साधता त्याप्रमाणे तुम्ही शारीरिक जवळीकतेवरही चर्चा सुरू करा. जोडीदाराला त्यांच्या इच्छा व गरजांबाबत प्रत्यक्ष चर्चा करू शकता. यामुळे तुमचे नाते खूप चांगले होऊ शकते. स्पर्शाची भाषा समजून घ्या. बेडरूम हे जोडीदारासोबतचे संबंध अधिक घट्ट होण्यासाठीच असते. हा अनेक कपल्सचा गोड गैरसमज असतो, पण यात अजिबात तथ्य नाही. त्यामुळे जर तुमच्या डोक्यात असेच काही असेल तर ते बाजूला ठेवा, कारण शारीरिक भावनेच्या पलीकडे जाऊन तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या भावनिकतेशी एकरूप व्हावे लागते. फिरत असताना एकमेकांच्या हातात घेऊन फिरणे, प्रेमाने मिठी मारणे, मसाज करणे या टच थेरपीमुळे नात्यामध्ये इमोशनल कनेक्शन वाढत जाते व एकमेकांच्या जवळकीचे कारण होऊ शकते. यामुळे तुमचे सेक्शुअल लाईफ देखील उत्कृष्ट बनते. नवनवे प्रयोग करत राहा. शारीरिक जवळकीच्या क्षणांना खास बनवण्यासाठी दोघांनी मिळून नवनवीन प्रयोग करा. यामुळे जोडीदाराच्या जवळ जाण्यासाठी संधी मिळते.
त्याला समजून घेण्याची संधी मिळते. यामुळे नाते कंटाळवाणे होत नाही. शारीरिक जवळीकतेच्या वेळी वेगवेगळे गेम ट्राय करू शकता. यामुळे तुमचं नातं हे अधिक काळ टिकून राहू शकतं. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.